साठी आता येत असताना एक जवान रस्त्याने एकटाच बडबड करीत चालला होता.
काय म्हणतो का?
तो काय म्हणत होता माहितीये का?
हा.
हे असे जीवन असेल तर मेलेले बरे.
बर.
मला वाटलं काय ह्याच्यावरती वेळ प्रसंग संकट काहीतरी आलंय म्हणून हा जीवाला उदार झालाय.
होय होय.
2 मिनिटं थांबावं, त्याचं पूर्ण बोलणं ऐकावं, जर एखादा प्रसंग असेल त्याचं निवारण करता आलं तर करावं म्हणून 2 मिनिटं थांबलो आणि पूर्ण बोलणं ऐकलं.
बर. बर.
तो काय म्हणत होता?
काय?
हे असे जीवन असेल तर मेलेले बरे, मरणाची भीती वाटत असेल तर 2 ग्लास पिलेले बरे.
बर.
अरे पिऊन पिऊन देह झाला खराब, पिऊन पिऊन देह झाला खराब, मी आहे पेल्यात माझ्यात आहे शराब.
बर.
अत्तर गुलालाने ताटी माझी सजवावी, अत्तर गुलालाने ताटी माझी सजवावी, उधळावयाची फुले मदरीत भिजवावी, सारेच्या सारे यात्रेला पिलेले असावेत, चौघे खांडेकरी मात्र सुधीत नसावेत, सुधीत नसावेत, सुधीत नसावेत.
ते काय भानगड आहे?
मला सांग, चौघे खांडेकरी जर सुधीत नसतील तर याची प्रेतयात्रा स्मशानापर्यंत जाईल का रे बाबा?
धाब्यावर घेऊन जाते ती.
कुठं धाब्यावरती जाणार, दारूच्या अड्ड्यावरती जाणार, पहिल्यांदा 90 90 मारणार आणि नंतर तिथून लेझिम खेळत जाणार.
हो. होय होय. असला प्रकार व्हायला गावात नको.
तरुण वर्ग जर असा वाम मार्गाला लागला तर आपल्या गावाचं भवितव्य काय रे?
अवघड होणार. उभी बाटली आडवी झाली पाहिजे.
म्हणजे बाटलीचा तिटकर आहे म्हण की तुला.
काय या बाटली सरळ आहे का?
पण या बाटलीनं सोडलंय कोणाला हे मला पहिलं सांग.
काय माणूस आहे, मी सांगतोय बाटली उभी बाटली आडवी झाली पाहिजे. बाटलीने सोडलंय कोणाला?
ऐकायचंय तुला?
कसं काय?
अरे आईच्या दुधाची धार आटली, आईच्या दुधाची धार आटली तेव्हा चालू केली दुधाची बाटली.
बर. लहानपणी
शाळेत जाऊ लागला तर चालू झाली पाण्याची बाटली.
बर.
प्राथमिक शाळेत जाऊ लागला तर पिऊ लागला थंडेची बाटली.
हा हा.
उच्च माध्यमिकला जाऊ लागला तर पिऊ लागला बिअरची बाटली.
बर.
कॉलेजला जाऊ लागला तर पिऊ लागला देशी बाटली.
बर.
ती नाही बरी वाटली म्हणून चालू केली इंग्लिश बाटली.
बर.
त्यानंतर खिशाची तिजोरी ताटली म्हणून चालू केली गावठी बाटली.
पैसा दिला. हा.
अरे गावठी पिऊन पडला, आतडी त्याची फाटली.
बर.
दवाखान्यात घेऊन गेले, डॉक्टरनं लावली सलाईनची बाटली.
बर.
त्यानं नाही तहान आटली म्हणून लावली रक्ताची बाटली.
बर.
तोपर्यंत त्याची प्रांज्योतच आटली. प्रेताला आंघोळ घालताना पाण्यात ओतली अत्तरची बाटली.
बर.
सरणावरती घातल्यानंतर ओतली रॉकेलची बाटली.
हा.
तेव्हा त्याच्या जीवनाची समस्याच मिटली. अशी ही बाटली, अशी ही बाटली.
बाटलीचा उपयोग तुम्ही सांगितला बरोबर, पण शरीराला अपायकारक आहे त्या ठिकाणी या वाईट बाटलीचा वापर करायचा नाही.
बरोबर.
शरीराला उपयुक्त आहे त्या ठिकाणी चांगल्याच बाटलीचा वापर करायचा.
ह्या सगळ्या बाटल्या चांगल्या आहेत, यापैकी फक्त एक बाटली वाईट आहे.
हो. कुठली?
ती कोणती म्हणाल तर दारूची बाटली.
तेच नको आहे.
या दारूमुळे कित्येकाचे संसार धुळीला मिळाले, कित्येकाचे आई वडील, बायका, मुलं देशोधडी लागली.
होय होय, बरोबर.
म्हणून आपल्या गावातील तरुण वर्ग सुशिक्षित आहेत, मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत. आजच आपल्या गावामध्ये मिटिंग घेऊ आणि आज आपला गाव व्यसनमुक्त करू बाबा.
आपले मित्र सगळे बोलवून घेऊया.
आणि हा विषय मांडायचा असेल स्वच्छता अभियान राबलं पाहिजे, हगणदारी मुक्त गाव झाला पाहिजे, तंटा मुक्त गाव झाला पाहिजे, गावातलं भांडण गावातच मिटलं पाहिजे.
होय होय,
याच्यासाठी सगळी जमा करूया आपली मित्रमंडळी आणि हा विषय त्यांना आपण सांगू.
मी गोरखला बोलवून घेतो.
घ्या बोलाव.
ए गोरख, ए पाचगावचे गोरख, ए गोरख,
काय झालं?
पाचगावचे गोरख,
पाचगावचे नाही तोंड फोडीन, पाचगावचे गोरख म्हण.
काय झाले?
काय इकडे घातली आज? आता म्हणले का असं?
मला हातात घ्यायला लावू नको.
न म्हणले का असं? काय का बोंबलायला लागलाय? काय झालं?
तू काय लागला पाचगावचे गोरख म्हणजे तुला काय वाईट वाटलं?
अरे काय पाच गावात मला समाय काढलाय काय?
बरोबर, मग तू काय हलका झाला?
म्हणून म्हणतोय तोंड फोडीन.
जाऊ दे, मित्र म्हणजे एक ठिकाणी बोलायचा चांगला विचार करायचा.
हवा एक मिनिट ऐका, काय तुमचा विचार काय म्हणकडे मला कळू द्या.
आमचा विचार आहे की गावाची प्रगती झाली पाहिजे.
प्रगती झाली पाहिजे ना हो, पहिले स्वतःच बघा, गावाचं कशाला बघायला लागलाय का? रोज प्रत्येकाची बायको माझ्याकडे बोंबले ती, त्याला काय काय तर कामात धंद्याला लावा, कामात धंद्याला लावा. तुम्हाला अकलीचा भाग आहे का?
काय झालं बायका काय
तर तान्याला बोलवून घे. तान्याची बायको आज सकाळी बोंबलत आली होती माझ्याकडे.
कोणतं ताणे
तान्या, ए तान्या, बरं
तुझ्या गुरावरच गडी आहे रे मी तान्या.
अरे तुम्हाला काय भाग आहे का नाही का?
का
आहे का नाही? अरे घर सुधरायचं बघा, पुन्हा अंगण सुधरा.
अरे मग असं म्हणजे बोलमिल मी पाहुणा आहे तुझा का तान्या गुरावरचा गडी असल्यावर
नाही नाही नाही, अरे तुझी मालकीन रोजच माझ्याजवळ बोंबलायला लागली.
आपण पाहुणा आहे तुम्हाला.
गावात रोज उंडक्यावानी फिरते ती, ह्यांना कुठं तर कामाधंद्याला लावा म्हणून.
हा काय
एक काम करूया, बाल्याला बोलवायच्या अगोदर आपण आपला मेळ करूया.
खरं करूया. हा हा नाही जायचं.
त्याला आपल्यात घ्यायचा नाही, त्याला काय घ्यायचं नाही, ती काय धंदा करायच्या लायकीचा नव्ह.
आणि जरी धंदा केला तर पैसे दडवते या.
अरे पैसे दडवतो आणि शर्ट टाकायला कोण जायचं, ती काय आपल्या संग येणार आहे का?
होय, त्याला नको, त्याला नकोच.
एक काम करा, मी प्रत्येकाला धंदा वाटून देतो, मी पण तुमच्या बरोबर आहे.
काय करूया? काय काय चालेल, ठीक आहे, धंदा वाटून दे.
हा देऊया का?
4 रुपये कमवायला पाहिजेत आपण.
मग नाही का तर?
मग
गोरख, मी पहिल्यांदा सूचना देतोय, धंदा असा करायचा जेणेकरून आपल्याला 2 रुपये मिळाले पाहिजे.
हा काय? हा बरोबर आहे की.
असा धंदा करायचा तर आपला फायदा आहे, नाहीतर काय करायचं अक्कल केली
अरे नाही, मी डोकं चालवूनच धंदा हुडकून काढले तर.
असं ना.
हा
सांग कोणा कोणाला वाटून दे धंदे सगळ्याला.
हा चालतो, तुम्हाला धंद्यावर बसवतो मी. धंदा करायला धंदा काय
धंद्यावर बसव, दर काय ठेवतो
धंद्यावर बसवतो म्हणजे आम्हाला तसलं करायला नाही काय.
आरती नव ना आलाय का नू, काहीतरी चांगला धंदा करूया.
मग उद्योग काढून दिलेला.
हा
हा,
कसा असं म्हणजे मग.
आता एक काम करा, तुम्ही काय करा, जेवणात ती वस्तू असावी, त्याच्यापासून फायदा आहे.
हा अरे वा, फायदा फायदा
म्हणजे नेहमी विक्रीचा माल त्यांना दे.
हा तुम्ही सोडा घ्या,
वा हे सारे
अरे म्हणजे खाण्याचा पदार्थ सगळ्या जेवणामध्ये आता सगळ्या पदार्थावर टाकला जातो ते काय सोडा.
खाण्याचा पदार्थ सोडा. आता तुम्ही
मी काय करू?
भरालेला सुद्धा उपासाला चालावं.
हा?
हा, तू तिने काय घेतला? तू धोत्र घे. ग्रामीण भागात म्हातारी माणसं किती आहे बघ, माहिती का नाही?
अरे हो, सगळी पॅन्ट शर्ट घालते.
तुझा चार पैसे धंदा व्हावा,
म्हाताऱ्या माणसासाठी धोतर काय मी घेतो.
धोत्र घे. तू कापडाचा व्यापार कर तू.
बर, एक जना ठेव.
हा हा हा
आता यांना खाण्याचा माल दिला, त्यांना कपडे दिले, आता मला जे असा माल दे की जेणेकरून वेगळ्या पद्धतीने विक्री झाली पाहिजे.
त्या मालाचा स्त्रियांच्या वरती दबाव पडावा. तुझ्या लक्षात आलं का?
स्त्रियावरती किंवा खाण्याचा पदार्थ असावा, हा गोड असावा.
खाण्याचाच पदार्थ म्हणतोय तर का नाही? तू हलवा घे, हलवा घे.
अरे वा वा वा,
सगळीकडे ते आता मालाला गिरायक आहे.
बरोबर.
हा हा
खाते दिस, खाते दिस.
होय.
आता तुम्ही काय घेतला? हलवा.
हा, आज तू काय घेणार?
हा, मी पण असंच करतो, उपासाला चालणाराच माल घेतो.
हा चालतंय, आपल्या दोघांचा एक माल असावा गोड, काय हरकत नाही.
मी केळं घेतो. हा, माल प्रत्येकाने देण्यात ठेवलाय का?
हा
हाय हाय.
हाली दिली म्हणले की तुम्ही प्रत्येकाने मोठ्याने माल पुकारायचा.
बरोबर,
देऊ का हाली?
ईर्ष्यानं कोणाचा धंदा जास्त होतोय बघू.
हा, इथं रेशन करणं गरजेचं
बघूया इलाजचा धंदा होतोय का माझा धंदा होतोय बघायचा.
असं वाटलं पाहिजे.
बोल.
1 2 3
सोडा
धोत्रे
हलवा.
केळं.
ए जरा अर्थ वेगळा होतोय, परत एक वेळ आहे ती बघू.
चर्चा करा.
चेक करून बघा, चेक करून बघा.
हा
प्रत्येकानं ते तुमचा नाही रे नालायकानो,
काहीतरी भानगड आहे.
नाही, जरा आवाज काहीतरी उच्चार वेगळा लागतोय
धंदा मी धंदाच होतोय.
गोरख, पहिल्यांदा आपण हाळी दिली तर माणसं हातात घेऊन तयार आहे ती.
नाही नाही, येणार तू पैसे घेऊन.
पैसे घेऊन, पैसे घेऊन.
हा
हा हा
सत्कार करायला.
बोलू का? हे बघा ते तुम्ही 1 2 3
जरा. अंतर ठेवा, अंतर ठेवा.
सोडा
धोत्रे
हलवा.
केळं.
नवा असा माल इकत गावात फिरायला लागल्या पायताना तो बुचाडच डोक्यावर येईल.
आला का
कोण हाताला आणणार नाही.
इकडे
या धंद्या संघ आपल्याला चौघाला जाळते.
नाही का तर मग.
थांब, इकडे
सोडा धोत्रे हलवा केळे.
ते जाऊ दे.
आईला ही जरा
बाबा, या दोघांचा माल चांगला आहे, आपल्या दोघांचा माल बदल.
हा शाबास.
आईला दोघाचा माल बदलेला ती ही सोडा धोत्र हलवा केळ नाही नाही, ती गाडा जाळतेली, गाडा जाळतेली आपला.
हा, मला भाजी काय तरी तसलं नको, भाजी भाजी. हा हा, मला भाजी काय तरी चालतंय
असं करूया, आपल्या दोघाचा माल बदलूया. तू कोबू घे, मग कोबू घे, मी मुळं घेतो.
चालतंय, दोघं भाजी घेऊया.
हा, आता तुमचा हाय तोच माल आहे, आमच्या दोघाचा बदललाय.
हा आमचा आहे.
हा
मी 1 2 3 म्हणले तुम्ही हाळी द्यायला चुकी करा.
शाबास शाबास.
बरोबर.
1 2 3
सोडा
धोत्रे
कोंबो
मुळे.
नाही, थांब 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 थांब, इकडे इकडे काहीतरी काहीतरी जरा उच्चार वेगळा लागतो.
अरे बरा येऊ माल
अजून एकदा हात दे, अजून एकदा हात दे बघू.
नाही रे. 1 2 3
सोडा
धोत्रे
कोंबो
मुळे.
अरे नका ही सोबत आहे. ही बी मार खायचं जायला का
सोडा धोतर कुंभ मुळ.
आला का त्या मालानं जिथं राहील का आपण?
नको नको नको, ये नाही नाही, बायका पोर हे येत नाही, मुंडू घेऊन फिरते.
दुकान पेटवते.
हे काम करूया, पाचवा मित्र आपला बालमला बोलून घेऊया आणि कुठं तर फिरायला जाऊया.
बालमला बोलवा. हा बालमला घ्या बोल.
बालम, बालम पाचेगावकर,
बोला बोला मला बोला बोला.
कसं काय आहे का बरा?
काय गरीब आहे घालती.
लागला रडायला.
काय लागला का रडायला?
सगळ्या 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 भागात हीच सांगतोय सारखा.
ए गपरेड खाली पाणी येईल,
हे ते काय मध्ये खाली पाणी तुमचं कुठं जात या?
काय झाले काय तुझं?
वाईट झाले.
खाली पाणी येईल.
होय, जन्मल्यापासून जे तुझ्या मागे रडू लागले ते अजून आहेस का?
कशी आई घालायची मलाच कळेना.
अरे ते आपल्या मनावर राहिले कसे घालायचे, नेमकं झालंय काय?
आता 10-15 वर्ष झालं बायको पोरं घेऊन सोडून गेल्या मला.
का
का दारू पितोय मी त्यामुळं.
मग कोण चांगलं ठेवू गेलं का?
मग जाऊ दे जाऊ. त्या गुन्ह्यात आहे मग राहील का ती बाई?
आणि बायको गेल्यापासून माझा हातावरच चालू आहे.
आणि हात मोडेल की.
काय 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 हातावर?
जखमार असं कर.
जेवण खाणं,
याला अकलीचा भाग आहे का?
जेवण खाणं म्हणते का हातावर चालाय म्हणजे जेवण खाणं.
जेवण खाणं. आता आता
मग तू ना लागा दारू सोडून बायको आणाय ना का?
बायको गेल्यापासून लगा मी तुझ्या घरात दिवस काढलं.
येत जा, तुझी भनच मला दिले, येत जा.
माझी पण तुला का दिल्या?
का
तुझ्या आजी आमच्या आज्याकडे तुझं म्हणून.
आहे का कुठल्या नात्याचा मेळ आहे का?
अरे नात्यानं मग चुलत पुतणी झाला की तुम्ही.
जाऊन बायको आणून संसार करे.
आता म्हणलं असं रडत बसायचं नाही.
हा काय कर, विचार विचार कर. होय काय केलंय?
हा, असं रडत बसणार कायमच रडत बसणार.
होय होय होय
हा, काय तर आपण केलं पाहिजे.
बरोबर आहे की.
बायको गेली तर जाऊ दे, स्वतःच्या पायावर उभा राहायला शिकलं पाहिजे.
हा खराय खराय.
आता कोणाची मुलं कोणाची बायको त्यांच्या आईला गाडू लावला त्यांच्या.
हाय.
होय
आताची मुलं आई बापाला कणकण लाथा घालायला लागले ते आणि अनाथ आश्रम मध्ये टाकायला लागले ते.
खरं खरं खरं.
काय आई बापाची किंमत राहिली का या जगात?
होय होय.
हा, म्हणून मी विचार केला स्वतःच्या पायावर उभा राहायचं.
काय केलं? बर
आता कुणाच्या आहेत आता?
तसं नव्हे, मुलांच्या ताब्यात जायचं नाही.
मग
बर.
हा नाही स्वावलंबी.
हा
चार पैसे आपल्या जवळ असलं म्हणजे मुलांना म्हटलं पाहिजे, आईला बापाला चांगला सांभाळला पाहिजे, चार पैसे हे जवळ.
हाय हाय हाय.
म्हणून मी विचार केला, बँकेचं 20 लाख रुपये कर्ज काढले फाकड्यानं.
काय केलं? 20 लाख कोणत्या कोणत्या साहेबांनी तुला दिलं रे?
बँकेचा
देण्या घेण्याला लई चांगला आहे हा 20 लाख.
ही तोंड बघून कुठला साहेब येडा झाला तुला?
तारण ठेवलंय, तारण.
काय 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 काय
हा तारण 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 ठेवल्यावर देतात की. तारण काय ठेवलंय?
काय काय दिलंय?
घरदार लिहून दिले.
बरोबर. हा बर
हा हो, सगळं लिहून दिले,
सरकारी मिळालेलं
जाऊ दे काय
बर.
मस्त लिहून दिली,
हा
बाबा
रेडाक लिहून दिलं, 2 कुत्रे आहेत ते बी लिहून दिलं,
बर
जाऊ दे.
मांजर एक होता ती बी त्या बँकेच्या हवाले केले.
म्हणजे सगळं घर दिलंय तारण.
हा,
20 लाख रुपये घेऊन केलंच काय?
हात बसलं नाही.
मग काय केलं?
20 लाखाचं 40 लाख करायचं ठरवलं.
चैनी केली असेल.
कसं कसं याचा लावतीस काय?
डबल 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 पैसे.
याचा नव्हे, चांगले लागतं तर दुकान टाकले फाकले ना.
मग अरे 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 अरे, सगळ्या आळीने मग 1 रुपयाचा फाया घ्या म्हणून वरडत फिरते ती.
सवयला का
25 रुपये धंदा होत नाही त्यांचा, आणि 20 लाखाचे 40 लाख कसं करणार?
बुधगावची गोष्ट आहे.
1 रुपयाचा फायदा आहे माझ्याकडे.
कसला आहे
ए लागा, एक एक शेंट 40,000 80,000 रुपयाचा शेंट आहे.
आयला, पण तसलं गिरायक तर कोण येणार?
एकदा शेंट मारला माझी बाईला 10 वेळा मागं फिरून बघितलं पाहिजे त्या माणसाला.
अरे पठ्या
हा
पाट्यावाली वास येतोय.
महिनाभर त्याच्या अंगावर ते शेंट निघायला पाहिजे, असा शेंट आपल्याकडे.
हा.
अरे शेंट घ्यायला माणूस आले, शेंट बंगल्यात आल्यावर माणूस आला पाहिजे.
कोण आलं का गिरायक नाही?
मग सकाळी आंघोळ वगैरे केली, नाश्ता केला, आता म्हणलं दुकान खोलायला जायचं.
हा हा बर.
दुकान खोललं, झाडून लुटून काढलं, अगरबत्ती लावली आणि गिरायकाची वाट बघत खुर्चीवर बसलो.
हा बर मग
अजून असा खुर्चीवर बसतो नाही तोपर्यंत तराच्या तरात गिरायक,
हा हा
तराच्या तरात मिशा,
बर बघा गिरायक आलं बघ.
मिशा मिशा.
बर.
खांद्यावर घोंगड, हातात सोन्याचं कड, अंगठ्या पाच बोटात पाच अंगठ्या, गळ्यात 3 तोळे सोन्याची चेन, डोक्याला फेटा जरी तारे, अंगावर जॅकेट, अस्वाली अस्वा परत तुझ्या आईच्या तुझ्या, पायात कोल्हापुरी जोडा, कार कार वाजवत माझ्याकडे आलं.
हा, अरे बापरे, अस्वाल घेऊन आला असेल. मग कोण होत रे? आता जायला म्हणजे तुला पहिल्यांदाच गिरायक आले.
पहिल्या छोट गिरायक, त्या गिरायकडे मी 2 मिनिटं बघतच थांबलो.
बर, एवढा रुबाबदार गडी.
एवढा रुबाबदार गडे.
बर.
त्याने मला विचारलं, पाहुणं ते शोकेजमध्ये लावलेली बाटली केवढ्याला
हा
हा हा बरोबर आहे, गिराईक विचारणार की.
होती? 20,000ची.
बर,
बर मग
त्याला मी 40,000 सांगितले.
म्हणजे पुन्हा दिवसभर गिरायक नाही गावलं तरी चालेल.
असं का?
त्याचा रुबाब बघून सांगितले.
हा अरे म्हणजे ते रुबाबच असल्यामुळे त्याला कापायचा, बरोबर का?
हा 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 हा
40,000 रुपये त्याला सांगितलं.
बर
हा.
त्या एवढ्या काय केलं, मागचा पुढचा विचार केला नाही, एवढं द्या तेवढं द्या दिलं नाही.
आणि मग
चल माझ्या हातात 40,000 रुपये दिलं.
डायरेक्ट
हा, आणि मला पाहुणं ती शोकेजमध्ये बाटली द्या.
घरंदाज माणूस असेल कडे.
मी काय म्हणलं, वर चढून देण्यापेक्षा गोडाऊनमध्ये चांगली बाटली आहे त्याच कंपनीची, आणि ती गोडाऊनमध्ये पाहुणं
बरोबर.
अरे जे खवळ देते गिरायक.
40,000 रुपये दिले, तीच मला बाटली पाहिजे.
म्हातारे बर.
हट्टी हट्टी गिराईक रे.
पाहुणा हट्टी निघाला. त्या पाहुण्याला समजावून सांगितलं, अ पाहुणं म्हणलं त्याच कंपनीची बाटली गोडाऊनमध्ये आहे, तुम्हाला ते आणून देतो.
हा हा बर
ठीक आहे ठीक आहे चालेल म्हणलं. मी आपल्या गोडाऊनमध्ये गेलो आणि ती 40,000 रुपयाची बाटली त्याला दिली,
शाबास.
बर, त्याच कंपनीची.
त्याच कंपनीची.
बर,
त्या फाकड्याने काय केलं माहित आहे का?
काय केलं?
काय रे?
ती बाटली तिथंच फोडली, पण नुसत्या तळातात वतली आणि असं असं केलं आणि हा औलाद नुसत्या मिशालाच लावला.
आणि केला काय
40 हजार
40,000चा अत्तर नुसत्या मिशाला लावलं.
नुसत्या मिशाला लावलं.
बर,
मला वाटलं कमीत कमी 10 वर्ष त्याला शेंट गेला असता, आणि 5 मिनिटात त्यानं मिशाला लावली.
व्यवस्थित वापरले असते तर.
मला आश्चर्य वाटलं. आयला मी विचार केला, ज्या ती 40,000चा शेंट त्यानं मिशाला लावलाय, त्या मिशात काहीतरी भानगड आहे,
सत्य आहे.
तुझं टुपटुप पेटली का?
बर बर,
त्या मिशापासून आपलं घर वर निघणार आहे असा माझा विचार.
शाबास,
म्हणजे तुझा ते अंदाज झाला.
मग त्या पाहुण्याला विचारलं, मिशीच्या 2 केसाची किंमत काय? त्यांना 80,000 रुपये सांगितलं.
आता म्हणजे पाहुणा बी तुझ्या वरचा चढ निघाला.
आईला ज्या ते 80,000 रुपये सांगते त्या ते मिशात काय तर गम्य आहे,
100% असणार.
80,000 दोन केसाची किंमत सांगतो म्हणजे त्या मिशात काय तर तथ्य असलं पाहिजे.
अरे बापरे,
त्यापासून आपलं घर वर निघणार आहे.
वय वय वय,
शाबास शाबास.
मग त्याच्यासारखा मी बी मागचा पुढचा विचार केला नाही.
मग
त्याने दिलेले 40,000, माझ्यावर 40,000, असं 40,000 त्या पाहुण्याला, 80,000 त्या पाहुण्याला दिलं.
80,000 त्याला दिलेच.
शाबास.
बर,
पाहुण्याला म्हणलं 2 मिशीची केस द्या.
हा हा,
होय, बरोबर आहे, व्यवहार ठरलाय तुझा.
त्या पाहुण्याने काय घातली माहित आहे का?
काय
मिशीला तर हात घातलाच नाही.
मग रे?
त्याने नुसता असा अंगराख वर केलं, असा हात घातला आणि 2 केस उपसून माझ्या हातात दिली.
हा,
मग हे काय केलं मी विचारायचं नाही.
पाहुण्याला विचारलं, हे काय केले म्हणलं, तर तुम्हाला एवढं कळत नाही का म्हणला, ही शोकेज मधला माल आणि ही गोडाऊन मधला माल.
अरे त्याला सांगायचं नाही का, नाव वेगळं आहे म्हणायचं नाही का?
याला नाव वेगळं आहे, याला नाव वेगळं आहे, पण कंपनी एक आहे.
त्याला 2 लाखाला घरी जायला पाहिजे होतं तिथं.
जमीनच्या जमीन गेली, जळलं का घर राहिलं आता?
80,000 रुपयाला घर झालं त्याच्या आईला.
कुठं तर मग करमणी करायचं यायचं.
पण पैशावाला माणूस आहे आपल्याकडे.
पैसा आहे का वाटत तुझ्याकडे?
कोण कोण आहे?
कोण रे?
प्रभाकर आहे ना, त्याच्यावर लय पैसा आहे.
बोला मग.
प्रभाकरला लय पैसा आहे.
बोलो बोलो त्याला.
कशाचा पैसा?
अरे गाणे रातभर झाले, एवढं राहिलं तुझं तर मॅच करतोय गाण्यावर.
बोलो बोलो.
हा लय लय गाणं काय एवढं होईल, गाणे होते ती काय काय लगेच का बायका भोंगळ्या नाचायच्या त्या काय? तुला गरज आहे भोंगळ्या नाचायला. हा मग प्रभाकर नमस्ते, ये बाबा ये.
नमस्कार नमस्कार बाबा, देवासारखे भेटला, मनाला समाधान वाटलं. काय विचार काढलाय मित्रांनो?
काय नाही, पोरांची मन फिरले तुझ्यावर.
काय म्हणून?
हा तुझ्यावर 4 पैसा आहे कुठं तर मुंबई पुण्याला फिरायला घेऊन चल की.
बर, अरे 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 अरे, मुंबईला
पैसा नाही आहे तुझ्यावर.
माझ्याकडे कसलं पैसे रे?
तुझ्याकडे पैसा नाही रे.
आपण कशाच
लगा ढालगावच्या बाजारात लगा 25,000 नुसतं साळू तर विकत मिळाला.
त्यांना आलाय तुझ्या, म्हणजे त्याने पैसे असले तर 2 पैसे सुद्धा आपल्याला खर्चून ये.
आता साळो तर विकून सुद्धा सैन्याला पैसे द्या म्हणतोय.
आपण याला अक्कल आहे का? 25,000चा साल तर ढालगावात.
हा
तुला काय अक्कल आहे का नाही? अरे प्रभाकर मामा, एवढं फड कुठून आणलं?
हा, फडक
तरी एवढं समजून सांगायला लागलाय.
जाऊ दे जाऊ दे, पैसे जाऊ दे, त्याला घेऊन जा.
जाऊ दे तर चल.
बरं जायचं म्हणल्यानंतर जावा आहे.
हा
एक बोलोरा गाडी ठरवून भाडं मी देणार आहे.
हा, बोलायला गाडी ठरवून आणा, मध्ये घरला घेऊन या.
अरे
हा लागा आता हायवेचा विश्वास आहे का? 100 गाड्या पळते द्या. आता रोज ऍक्सिडेंट बघतोय आपण, माहित आहे का नाही?
बरोबर आहे. मग काय हेलिकॉप्टर आणू तुमच्यासाठी?
हेलिकॉप्टर आणलं तर वरनं खाली पडलं तर बायकाला मुकू का नाही, जळून खाक होऊ का नाही?
अरे मग सगळ्याला भेटू, जायचं कशानं?
अरे सुरक्षित वाहन घेऊन जायचं.
कोणतं?
आपल्याला बी प्राण वाचायला पाहिजे, वाहनाचं बी नुकसान झालं नाही पाहिजे.
हा हे बरोबर आहे.
आपण जे वाहन नेतो का नाही, तर वाहनाला घेऊन येणार वाहन आपल्या वाहनाला घेऊन पलीकडे पळायला पाहिजे, असं वाहन घेऊन जाऊ.
हा शाबास, म्हणजे आपला प्रवास सुरक्षित.
असा प्रवास करूया की आज JCB घेऊन जाऊया की.
असं कोणचं वाहन घेऊन जाया? यायचा शाणाजी हिशेबी जायच का माघारी का यायचं रे?
आज JCBला नावं ठेवते तुझी.
का
हा दोन कामाचं JCB आहे.
ते कसं काय?
बकेटमध्ये 10-12 माणसं बसवताय, तिथे नेऊन सोडतंय.
हा हा हा
बोला चाली झाले, पुन्हा अचानक ताप आला, झटका आला, मेलं, डबरं काढून पुरून माघारी येते का नाही?
हा एवढ्यासाठी JCB घ्यायला लागलाय?
नालायक तुझ्या, तो आम्हाला फिराय न्यायला लागलाय का तिकडे पुराय न्यायला लागलाय?
काय त्याला अक्कल आहे का?
आज माणसाने काय सांगताय का?
ए चला, घोड्यावरनं जायचं. पूर्वीचा संस्थानिक काळातला प्रवास.
काय
या भादराचा घोडा तुम्ही पाहिलाय का?
काय घोडा आहे का?
काय घोडा भिजायला काय याचा? परवा दिवशी तुला प्रभाकरचा घोडा धावला कसा होता?
1-2 किलोमीटर मी वाकत चालत होतो का?
धावला म्हणजे तुझ्या सोडला नव्हता, लांबनं बघ म्हणलं.
मग आवला ते लांब न धावलाय म्हण की
घोड्याला सामान आहे का बघ, अर्जुन सामान आहे का बघ की.
वाकून.
तलावाच्या घोड्याला नावं ठेवू नको.
काय झालं?
वारं माग टाकणारा पंचकल्याणी घोडा
पळ पळ दांड काय
ए या भादराचा घोडा,
आहे. गुन्हा दिवस उगायला तर गुन्हा पाण्यातनं घोडा सोडला,
शाबास.
सोडलं रे.
दिवस मावळाला त्याने बेनून गाठलं.
शाना भेनूरला बाई.
अरे नालाय का ते घोडा मेल्याला ओढत घेऊन जायचा.
आज फिरून फिरून तिथेच घोडा गेला.
हा फिरून त्या मार्गी तिथे येत होतो.
माझा घोडा आहे कसा?
कसा आहे?
घोडा जन्मीला.
चाल घोडा उडाव.